म्हणा, अ अ अननसाचं, अ अ अननसाचं. मी खाणार अननस, मी खाणार अननस. आ आ आरशाचं, आ आ आरशाचं. मी पाहणार आरशात,
मी पाहणार आरशात.
मी पाहणार आरशात.
मी पाहणार आरशात.
ई ई इमारतीचं,
ई ई इमारतीचं.
ई ई इमारतीचं.
ई ई इमारतीचं.
मी चढणार इमारत,
मी चढणार इमारत.
मी चढणार इमारत.
मी चढणार इमारत.
ई ई इडलिंबूचं,
ई ई इडलिंबूचं.
ई ई इडलिंबूचं.
ई ई इडलिंबूचं.
मी घेणार इडलिंबू,
मी घेणार इडलिंबू.
मी घेणार इडलिंबू.
मी घेणार इडलिंबू.
उ उ उखळाचं,
उ उ उखळाचं.
उ उ उखळाचं.
उ उ उखळाचं.
लसण कुटतात उखळात,
लसण कुटतात उखळात.
लसण कुटतात उखळात.
लसण कुटतात उखळात.
उ उ उसाचं,
उ उ उसाचं.
उ उ उसाचं.
उ उ उसाचं.
मी खाणार ऊस,
मी खाणार ऊस.
मी खाणार ऊस.
मी खाणार ऊस.
ए ए एडक्याचं,
ए ए एडक्याचं.
ए ए एडक्याचं.
ए ए एडक्याचं.
किती डेंजर एडका,
किती डेंजर एडका.
किती डेंजर एडका.
किती डेंजर एडका.
I I ऐरणीचं,
I I ऐरणीचं.
I I ऐरणीचं.
I I ऐरणीचं.
Iron असते घरात,
आयरन असते घरात.
आयरन असते घरात.
आयरन असते घरात.
ओ ओ ओढ्याचं,
ओ ओ ओढ्याचं.
ओ ओ ओढ्याचं.
ओ ओ ओढ्याचं.
पाणी असते ओढ्यात,
पाणी असते ओढ्यात.
पाणी असते ओढ्यात.
पाणी असते ओढ्यात.
औ औ औषधीचं,
औ औ औषधीचं.
औ औ औषधीचं.
औ औ औषधीचं.
कडू कडू औषधीचं,
कडू कडू औषधीचं.
कडू कडू औषधीचं.
कडू कडू
अम अम अंबारीचं.
आम आम आंबाडीचं.
अम अम अंबारीचं.
आम आम आंबाडीचं.
मी बसणार अंबारीवर.
मी बसणार आंबाडीवर.
मी बसणार अंबारीवर.
मी बसणार आंबाडीवर.
आहा आहा आहाच.
आहा आहा आहाचं.
आहा आहा आहाच.
आहा आहा आहाचं.
आहा.
आहा.
व्हेरी गुड, क्लॅप करा.